Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना सस्नेह नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताच्या अमृत काळामध्ये सर्वसामान्य माणसाच्या जीवनशैली ही सुखी आणि संपन्न करण्याच्या दृष्टिकोनाने केंद्रीय GST कराच्या दराची पुनर्रचना आणि त्याबरोबर ती अधिक सुसूत्रीकरण त्याचं करण्याचं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलं होतं आणि तो जो संकल्प केला होता तो आता आपण बघतोय की प्रत्यक्षात उतरलेला आहे. याची घोषणा माननीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी केले आणि या कर रचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीमध्येही फार चांगला याचा फायदा हा देखील आपल्याला बघायला भेटणार आहे. केंद्र सरकारच्या वस्तू आणि सेवा कराच्या रचनेमध्ये केलेली ही देशातील आत्तापर्यंत सर्वात मोठी आणि सर्वांना लाभ मिळवून देणारी ही सुधारणा आहे. ही अंमलात येत असताना देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना ही निश्चितपणे मोठ्या प्रमाणात भेटणार आहे. व्यापार क्षेत्रातला याला फार मोठा लाभ या नवीन कर रचनेमुळे येणार आहे. त्याचबरोबर मागणी आणि उत्पादन वाढवणारा, त्याचबरोबर रोजगाराच्या दृष्टिकोनाने रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा, कुटुंबाची आर्थिक संपन्नता याच्यामध्ये होईल या दृष्टिकोनाने या GSTची रचना ही केलेली आहे. सामान्य माणसाचा जीवनमान सुलभ आणि अर्थव्यवस्थेला अधिक मजबूती करण्याच्या दृष्टिकोनाने ही GSTची कर प्रणाली निश्चितपणे काम करेल असा विश्वास मला आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला केंद्र आणि सरकारचा समावेश असलेल्या GST परिषदेने त्या GST सुधारणाला या नव्या प्रस्तावाला एक मताने संमत करून माननीय मोदीजींच्या संकल्पनेला बळ दिलं आहे. या GSTच्या माध्यमाने सामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, मध्यमवर्गीय असेल, उद्योग क्षेत्र असेल, मध्यमवर्गीय सगळा जो समाज घटक असेल, महिला असतील, युवा वर्ग असेल, या सगळ्यांना या सुधारणांमध्ये फार मोठ्या प्रमाणात एक नव्या अर्थनीतीचा लाभ होणार आहे. व्यावसायिकांना व्यवसाय करण्यासाठी एक सुलभता या सगळ्या GSTच्या नवीन कर प्रणालीच्या माध्यमाने येणार आहे. देशातील जनतेचा हित डोळ्यासमोर ठेवून ही नवीन GST कर रचना तयार करण्यात आली आहे आणि त्याच्यामध्ये नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून आणि विकास नागरिकांना डोळ्यासमोर ठेवून व्हावा या दृष्टिकोनाने या GST कर प्रणालीची रचना केली आहे. सर्वसामान्यांची जीवनमान उंचवणारा हा नवीन GST आहे. सध्याची जी 4 स्तरीय ही GSTची जी रचना होती ती आता 2 स्तरीय म्हणजे साधारणपणे फक्त 18% आणि 5% एवढ्या 2 स्तरांवरती ही नवीन GST कर आकारणी करण्यात आली आणि त्याच्यामुळे निश्चितच देशातला स्वातंत्र्य मिळाल्यापासून पुढे तब्बल 67 वर्ष म्हणजे 2014पर्यंत देशाची आर्थिक वाटचालीचा वेग संथ गतीने राहिला होता. या काळात देशाची जी GNP आहे म्हणजे स्थूल राष्ट्रीय उत्पन्न हे केवळ 2.4 ट्रिलियन डॉलर्स इथपर्यंत पोचलं होतं. त्याचं कारण पॉलिसी पॅरालिसिस असेल, भ्रष्टाचार असेल, महागाई असेल, गगनाला जी भिडली होती. या कर संकलनाची प्रक्रिया क्लिष्ट होती आणि अर्थकारणात पारदर्शकता ही नव्हती. त्यामुळे आर्थिक सुधारणांचा वेग वाढवण्याच्या दृष्टिकोनाने, देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनाने या मोदी सरकारने हे ओळखून सुधारणांना बळ देण्याची योजना आखली आणि त्याच्यामुळे नव्या भारताच्या आत्मनिर्भर भारत या दृष्टिकोनाने ही GSTची नवीन कर प्रणाली ही निश्चितपणे फार मोठ्या प्रमाणात लोकांना लाभ देणार आहे. 2017मध्ये जी संपुष्टात आली आणि आर्थिक सुधारणा वेग झपाट्याने वाढला, त्यामुळे आज देशातील 25 कोटी लोकसंख्या जी लोकांची आहे त्या सगळ्यांना दारिद्र्य रेषेखालून बाहेर आणण्याचा जो संकल्प मोदी सरकारने घेतला आहे त्या दृष्टिकोनाने फार मोठ्या प्रमाणात ही नवीन कर प्रणाली काम करेल असा विश्वास मला आहे. एकंदरीत आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की त्याच्यामध्ये जे आपल्याला रोज लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे हेअर ऑइल असेल, शॅम्पू असेल, त्याचबरोबर स्विमिंग मशीन असेल, आपल्याला शेविंग क्रीमपासून टूथब्रशपासून या सगळ्या गोष्टींना या GSTमध्ये फार मोठ्या प्रमाणात दिलासा देऊन सर्वसामान्यांना ज्या गोष्टींची गरज पडतात त्या गोष्टींचा निर्णय या GSTच्या माध्यमाने घेतला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्थ इन्शुरन्सच्या संदर्भातलं की इंडिव्हिज्युअल हेल्थ इन्शुरन्स असेल ज्याच्यावरती याच्या अगोदर 18% GST लागायचं ते आता शून्य करण्यात आलेलं आहे.
मग त्याचबरोबर मेडिकल इक्विपमेंट असेल, त्याच्यामध्ये थर्मोमीटर असेल त्याला 5% वरती आणलं आहे. मेडिकल ग्रेड ऑक्सिजन असेल त्याला 12%वरनं 5% आणलेलं आहे. डायग्नोस्टिकचे जे किट्स आहेत ते 12%वरनं 5% आणले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण भेटण्याच्या दृष्टिकोनाने, एक अफोर्डेबल एज्युकेशनच्या दृष्टिकोनाने pencil, sharpener, crayon, exercise books, notebooks हे जे अगोदर 12% GST कर प्रणालीमध्ये येत होते त्यांचे आता 0 या दरावरती आणलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनाने जे अतिशय महत्त्वाचं आहे शेतीच्या दृष्टिकोनाने ते ट्रॅक्टर असतील, ट्रॅक्टरचे पार्ट्स असतील, त्याचबरोबर स्पेसिफाईड बायोपेस्टिसाईड असतील, मायक्रोन्युट्रिएंट्स असतील, ड्रिप इरिगेशनच्या ज्या सिस्टम आहेत आणि स्प्रिंकलर आहेत त्याच्यावरती 18 ते 12% GST पडायची ती 5%वरती आणलेली आहे. त्याचबरोबर शेतीमध्ये आणि हॉर्टिकल्चरमध्ये आपल्याला ज्या मशीन लागणार आहेत त्या मशीनही 12%वरनं 5% आणले. ऑटोमोबाईल्स या सेक्टरमध्ये सर्वसामान्यांना लागणाऱ्या ज्या टू व्हीलर आहेत त्या टू व्हीलर आणि त्याचबरोबर पेट्रोल आणि हायब्रिड LPG CNG गाड्या या ज्या 1200 CCच्या आणि 4000 CCच्या आत आहेत, जे पहिले 28%मध्ये त्यांच्यावर GST पडायचं ते आता 18%वरती आणलेले आहे. त्याच्यानंतर 3 व्हीलरवरती 28% पडायचं ते 18%वर आणलं आहे. मोटरसायकल 350 CC आणि बिलो ज्या मोटरसायकल आहेत त्या 28%वरनं 18%वर आणलेल्या आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस असतील, म्हणजे AC असेल, TV असेल, मॉनिटर प्रोजेक्टर असेल, या सगळ्या ज्या 28% ज्यांच्यावरती GST पडायचा ते आता 18%वरती आणलेलं आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितच आपण आर्थिक पटलावरती जगाच्या पाठीवर आपण जर बघितलं तर भारत हा देश सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बघतोय की अनेक देशांमध्ये जिकडे इकॉनॉमिक क्रायसिस आले त्या तिकडे आपण आज चौथ्या क्रमांकावर आहोत. आणि त्याच्यामुळे निश्चितच मोदी सरकारच्या माध्यमाने लोकाभिमुख जे निर्णय घेण्यात आले त्याच्यामधला GSTच्या संदर्भातला हा फार महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आला आहे असं मला वाटतं. आणि याचा सर्वात जास्त लाभ हा सर्वसामान्यांना आणि गोरगरिबांना होईल. त्याच्यामुळे या GSTचा जास्तीत जास्त फायदा हा आपल्या सगळ्यांनाच भेटणार आहे. 22 तारखे नवरात्रीपासून याची सुरुवात होईल आणि एका अर्थी दसरा आणि दिवाळीची एक अतिशय उत्तम भेट ही केंद्र सरकारकडनं राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमाने सर्वसामान्यांना भेटणार आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे की
खरं तर राज्य कुठलंही असलं तरी हे काँग्रेस प्रणित जे राज्य आहे त्यांनाही निश्चितपणे या GSTचा लाभ भेटणार आहे आणि त्याच्यामुळे GSTच्या संदर्भातला निर्णय घेत असताना हा कुठल्याही निवडणुका डोळ्यासमोर न ठेवता फक्त सर्वसामान्यांना याचा लाभ भेटला पाहिजे आणि हे सर्वसामान्यांना लाभ भेटत असताना याचं आर्थिक उलाढाल जी देशाची आहे त्याच्यामध्येही एक वाढ भेटणार आहे. कारण ज्यावेळेस आपण टॅक्स कमी पडतो त्यावेळेस त्याचं कन्झम्पशनही त्या प्रमाणात लोकांमध्ये वाढत असतं. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस टॅक्स कमी केला आहे त्याच्यावेळेस एक आर्थिक तूट ही निश्चितपणे केंद्राच्या बजेटवर येत असताना जसं कन्झम्पशन वाढेल त्याच्यामुळे ही तूटही भरून निघणार आहे, असा सर्व अंगाने विचार करून केंद्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे.
सर, ज्यावेळी GST होतं 28% लेवल लावलं तेव्हा छोटे छोटे मोठे धंदे सगळे नामशेष झालेले. आता हे ते त्यांना पुनरुज्जीवित कसं करणार तुम्ही, परत स्थापना कशी करणार, कारण ते संपलेले धंदे सगळे.
नाही, मुळात आपण बघितलं की MSME असेल किंवा अशा अनेक केंद्र शासनाच्या योजना ज्याच्या माध्यमाने स्टार्टअप्सला एक चांगली ताकद देण्याचं काम हे केंद्र शासन करत होतं. पण मला पूर्ण विश्वास आहे की आपण याच्या पुढच्या काळामध्ये जे आज माननीय मोदीजींनी आपलं सेल्फ कन्झम्पशनच्या दृष्टिकोनाने स्वतःचं उत्पन्न आपण वाढवलं पाहिजे, आपल्या देशामध्ये आपलं स्वतःचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनाने ही GST प्रणाली निश्चितपणे त्या दृष्टिकोनाने एक फार मोठा पाऊल हे ठरणार आहे. सर्व पत्रकार बंधूंचे आभार, सागर बंधूंचे मानतो, भगिनींचेही मानतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.